उद्या होणाऱ्या पोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज खांदेमळणीचा दिवस. 12 महिने आपल्या खांद्याला खांद्याला लावून कष्ट करणाऱ्या बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे पोळा. आज आपण खांदेमळण्याच्या दिवशी बैलांना सकाळी धुवून स्वच्छ आंघोळ घालून 12 महिन्यातून एकदा आपण त्याला 2 दिवसच फक्त त्याच्या आंघोळीचे राहतात. पोळ्याच्या दिवशी आपण आंघोळ घालतो आणि एक आदल्या दिवशी. आपण ते बघा, आता बैलाला आंघोळ घालायचं काम चालू आहे. संध्याकाळी त्याची आपण पूजा करून त्याला नैवेद्य देऊन खांदेमळणी संध्याकाळी करत असतो. त्याचे औक्षण करून ओवाळून आणि मग दुसऱ्या दिवशी आपण हा बैलाला गावामध्ये सजून नेऊन पोळा साजरा करत असतो. आता दिवसेंदिवस बैलाची संख्या कमी होत चालली, थोडेफारच बैल आता राहिले, कारण बैल सांभाळणं अवघड झालं, चारा पाण्याचा खर्च झाला, त्याच्यामुळं आता बैल बरेच कमी झाले आणि आता यांत्रिकीकरणाचं युग आलं, त्याच्यामुळं बैल हा थोडा लुप्त पावत चाललेला आहे. तरी काही ज्या प्रेमी लोक, बैलप्रेमी, त्यांच्याकडे बैल आहे. तर धन्यवाद मित्रांनो.